नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज कार्तिक वद्य त्रयोदशी. सुमारे 700 वर्षापूर्वी ज्ञानदेवांनी या कार्तिक वद्य त्रयोदशीला संजीवन समाधी घेतली. या संजीवन समाधीविषयी मी तुम्हाला आज थोडीशी माहिती सांगणार आहे. ऐकूया. पाहुनी समाधी सोहळा दाटला इंद्रायणीचा गळा. मैत्रिणींनो, आज कार्तिक वद्य त्रयोदशी. वयाच्या 21व्या वर्षी ज्ञानदेवांनी आळंदी येथे संजीवन समाधी घेतली. ही जागा कुठे होती? इंद्रायणी नदीच्या काठी सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला त्यांनी ही समाधी घेतली. तो दिवस होता कार्तिक वद्य त्रयोदशी, शके 1218, दुर्मुखनाम संवत्सर, इसवी सन 1296. 16 वर्षाच्या लहान आयुष्यात त्यांनी अमृतानुभव आणि ज्ञानेश्वरी या दोन ग्रंथांची रचना केली. थेट हृदयाशी संवाद करणारी त्यांची भाषा आणि भक्तीचा महिमा याद्वारे ज्ञानदेवांनी अवघे तत्त्वज्ञान सोपे करून सोडले होते. जनमानसासाठी त्यांनी चांगले विचार मांडले आणि आईच्या वात्सल्याने ब्रह्मरसाचे अमृतपान त्यांनी सामान्य माणसांना घडवले. म्हणूनच त्यांना ज्ञानेश्वर माऊली असे म्हणतात. असे म्हणतात, आपले आयुष्य विश्वाच्या कल्याणासाठी समर्पित केले, मग आता जगण्यासाठी काय उरले, अशी उत्कट भावना त्यांच्या मनात उत्पन्न झाली आणि त्यांनी ती व्यक्त केली. आता या जगापासून वेगळे होऊन विश्वकल्याणाकरिता विश्वात्मकतेत विलीन झाले पाहिजे या संकल्पनेचा शोध घेण्यासाठी त्यांनी चिंतन केले आणि या चिंतनातून त्यांनी संजीवन समाधीचा कठोर निर्णय घेतला. आता संजीवन समाधी घेणे ही काही सामान्य बाब नव्हती. ज्ञानदेवांनी हा आपला निर्णय प्रथम निवृत्तीनाथांना सांगितला. निवृत्तीनाथ एकदम हादरून गेले. ते म्हणाले, अरे ज्ञाना, तू काय बोलतोस हे तुला कळतंय का? ज्ञानदेव म्हणाले, दादा, मी सर्व जनतेला तत्त्वज्ञान शिकवले आणि त्यांच्याशी एकरूप होण्यासाठी सांगितले, पण हे तत्त्वज्ञान जर आपणच आचरणात आणले नाही तर त्या तत्त्वज्ञानाशी बेईमानी केल्यासारखे होईल. म्हणून मी हा चिरस्वरूपी संजीवन समाधीचा निर्णय घेतलेला आहे. निवृत्तीनाथ म्हणाले, तुझा हा निर्णय मला मान्य आहे, पण तू सोपानाला काय सांगशील, मुक्ताईला काय सांगशील? तुझ्यावर विचारावर ही जी संत मंडळी चालतात त्यांना तू कसे समजावशील? <clears throat> Dnyandev म्हणाले, दादा, तुम्ही मला परवानगी दिली ना, मी सर्व भरून पावलो. असं म्हणून ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना लोटांगण घातलं आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मागितला. निवृत्तीनाथांचे डोळे भरून आले. त्यांनी त्यांना उठवलं आणि प्रेमाने त्यांना मिठी मारली. दुसरे दिवशी मुक्ताई आणि सोपान यांना सांगताना निवृत्तीनाथांना भडभडून आलं.
निवृत्तीनाथांनी सर्व संत मंडळींना एकत्र केलं आणि सर्व संतांना ज्ञानदेवांचा निर्णय सांगितला. संत नामदेव, नंतर गोरा कुंभार, सर्व विठोबा खेचर, सर्व मंडळी एकत्र जमली आणि ती सर्व पंढरीनाथाकडे सर्व जमा गोळा झाली. त्यांनी असं ठरवलं की पंढरीनाथाला साकडं घालायचं आणि ज्ञानदेवांना त्यांच्या या विचारीपासून परावृत्त करायचं. पण तिकडे गेल्यावर विपरीतच घडले. पंढरीनाथांनी ज्ञानदेवांना पूर्णपणे परवानगी दिली आणि त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही इंद्रायणी काठी समाधी घ्या, असं त्यांनी पंढरीनाथांनी त्यांना सांगितलं ज्ञानदेवांना. आता ज्ञानदेवांना पूर्ण विठुरायाकडून परवानगी मिळाली होती. नंतर निवृत्तीनाथांनी त्यांना परवानगी दिली होती. इकडे त्यांच्या समाधीची तयारी सुरू झाली. समाधीस्थळाला सगळी जागा स्वच्छ करण्यात आली. निवृत्तीनाथ पुढाकार घेऊन त्यांनी सर्व जागा स्वच्छ करून घेतली. जी गुहा, ज्या गुहेमध्ये ते समाधी घेणार होते ती गुहा शेणामातीने सारवून घेतली. नंतर दर्भ, फुले, <clears throat> मंजुळा, तुळशी सगळं तिथे समोर ठेवलं. त्यांनी ज्ञानदेवाचं आसन तयार केलं आणि सर्व तयारी झाली. कार्तिक वद्य एकादशीला ज्ञानदेवांनी इंद्रायणीमध्ये स्नान केलं. सर्व महापूर जनतेचा तिथे लोटला होता. ज्ञानदेव समाधी घेणार, त्यांचे शेवटचे शब्द ऐकण्यासाठी सर्व जनता तिथे एकत्र झाली होती इंद्रायणी काठी. आणि ज्ञानदेवांनी कीर्तनाला सुरुवात केली. त्यांचे चार शब्द ऐकण्यासाठी सर्व <clears throat> भाविक तिथे गोळा झाले होते. ती द्वितीयेची द्वादशीचा रात्र तर सर्व भजन आणि संकीर्तनातच गेली. त्रयोदशीचा दिवस उगवला आणि ज्ञानदेवांनी इंद्रायणीमध्ये स्नान केलं. शुचिर्भूत होऊन ते बाहेर आले आणि समाधीस्थळाकडे चालू लागले. एका बाजूला त्यांच्या निवृत्तीनाथ होते आणि एका बाजूला <clears throat> Namdev होते. समाधीस्थळाजवळ गेल्यावर जनाबाईने त्यांना पंचारतीने ओवाळलं. मुक्ताईने त्यांना कपाळाला गंध अक्षदा लावल्या आणि शेवटचे मांड्याचे दोन घास त्यांना भरवले आणि मिठी मारून हंबरडा फोडला. ज्ञानदेवांनी मुक्ताईच्या पाठीवर थोपटलं आणि त्यांना आपल्यापासून अलगद बाजूला केलं आणि ज्ञानदेव परत त्या समाधीस्थळाकडे निघाले. नामदेवाने त्यांचा हात धरला आणि गुहेमध्ये त्यांना घेऊन प्रवेश केला. गुहेमध्ये गेल्यावर ज्ञानदेव त्यांच्या त्या आसनावर स्थानापन्न झाले. <clears throat> मांडी घालून तिथे ते पद्मासन घालून तिथे ते बसले. <clears throat> नंतर नामदेवांनी जी ज्ञानदेवांनी जी स्वतःचं हस्तलिखित ज्ञानेश्वरी केली होती, पहिली प्रत ती त्यांच्यासमोर ठेवली आणि निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव ज्ञानदेवांना नमस्कार करून वंदन करून गुहेच्या बाहेर पडले. आणि ज्ञानदेवांनी ओंकाराचा उच्चार केला आणि नामदेवांनी आणि निवृत्तीनाथांनी त्या गुहेच्या तोंडावर शिळा लावली आणि ते गुहेचं दार कायमचं बंद केलं. इकडे मुक्ताई आणि सोपान्याने हंबरडा फोडला, पण त्यांचे दुःख ते त्यांचे तेच जाणून होते. मैत्रिणींनो, असे हे ज्ञानदेव, असा हा ज्ञानदेवांनी समाधी घेतली आणि तो समाधी सोहळा पाहणाऱ्यांचे डोळे खळखळून भरून आले. पंढरीनाथ ज्यावेळेस ज्ञानदेवांच्या समाधीची वेळ झाली, असे म्हणतात की आकाशातून पुष्पवृष्टी झाली, गंधर्व गायन गाऊ लागली, जिकडे तिकडे मंगलवाद्य वाजू लागली आणि पंढरीनाथांनी ज्ञानदेवांना विचारलं की हे ज्ञाना, तुझी काय मनातली इच्छा आहे ते सांग. तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, हे पंढरीराया, आपण या इंद्रायणीच्या काठी आलेलो आहोत. या इंद्रायणीमध्ये सर्व तीर्थांना प्रवेश घ्यायला सांगा. सर्व तीर्थांना त्यात इंद्रायणीमध्ये प्रवेश घ्यायला सांगा. म्हणजे काय होईल की रंजले गांजलेल्यांना त्या इंद्रायणीमध्ये जर स्नान केलं तर मुक्ती मिळेल, असं म्हणून ज्ञानदेवांनी त्यांना विनंती केली. पंढरीनाथांनी सर्व तीर्थांना आज्ञा केली आणि सर्व तीर्थ त्या इंद्रायणीमध्ये समाविष्ट झाली. मैत्रिणींनो, हे पाहून ज्ञानदेवांचे रंजले गांजलेसाठी विचार पाहून खरोखर इंद्रायणीचाही गळा दाटून आला असेल. मैत्रिणींनो, या कार्तिक वद्य त्रयोदशीला आम्ही सर्व मैत्रिणी एकादशीच्या भजनाला जमलो होतो. तर तिथे माझी एक मैत्रीण आहे सुधा टेकाळे, त्यांनी सुंदर भजन म्हटलं होतं. कुठलं? पाहुनी समाधी सोहळा दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा. मैत्रिणींनो, खरोखर आपण तर माणसं आहोत, पण त्या इंद्रायणीचा सुद्धा गळा दाटून आला असेल जेव्हा ज्ञानदेवांनी संजीवन समाधी घेतली आणि रंजले गांजलेल्यांसाठी विठुरायाकडे मागणं मागितलं. खरोखर इंद्रायणीचाही गळा दाटून आला असेल. आज इतकी वर्ष झाली तरीही हे समाधी सोहळ्याचे वर्णन ऐकताना आज आपलेही डोळे भरून येतात. आपण यूट्यूबवर पाहतो, नंतर इतर ठिकाणी पाहतो आपण ह्या इंद्रायणी सोहळ्याच्या, या ज्ञानदेवांच्या समाधी सोहळ्याचे कुठेही वर्णन लिहिलेले आहे. खरोखर आपले डोळे भरून येतात. मैत्रिणींनो, हा आजचा दिवस अतिशय लक्षात राहण्यासारखा आणि आजही अंगावर काटा येतो आपल्याला हे वर्णन ऐकताना. मला असं वाटलं की याची माहिती तुम्हाला तर माहीत असेलच, तरीही तुमच्याशी संवाद साधावा म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.